लोकसभा निवडणुकीमध्ये Solapur जिल्हा आणि माढा लोकसभा मतदारसंघ भाजपला गमावा लागला. याच पार्श्वभूमीवर Solapur शहरात आज होम मैदानावर लाडकी बहीण योजनेचा भव्य आणि दिव्य असा सोहळा आयोजित केला आहे. आज साडेबारा वाजता हा सोहळा होणार असून व्यासपीठावर जवळपास साठ मान्यवरांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी चाळीस हजार महिलांना साडेचारशे एस टीच्या माध्यमातून या ठिकाणी आणण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेचा सन्मान सोहळा या सोहळ्यासाठी जवळपास सहा कोटी रुपये खर्च जिल्हा प्रशासनाकडून केला जात आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्या व्यासपीठावर येणार आहेत त्या ठिकाणी असा एक भव्य रॅम्प केला आहे. या रॅम्पवरून मुख्यमंत्री तसेच दोनही उपमुख्यमंत्री चालत येणार आहेत आणि येताना सर्व काही महिलांना मानवंदना करण्यासाठी, महिलांना अभिवादन करण्यासाठी ते अशा पद्धतीने फुलांच्या पाकळ्या त्या महिलांवरती टाकणार आहेत आणि एक प्रकारे मतांचा जोगवा हे सरकार महिलांना मागणार आहे. Solapur विधानसभा मतदारसंघातील निवडणूक चांगलीच रंगतदार होणार आहे. बरेच जण पुन्हा महायुतीकडून महाविकास आघाडीकडे पळ काढतायत. अशा पार्श्वभूमीवर Solapur जिल्ह्याचा हा आजचा लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम चांगलाच गाजणार आहे. कालही देवेंद्र फडणवीस मंगळवेढा दौऱ्यावर होते. आज सकाळी देवेंद्र फडणवीस अक्कलकोट दौऱ्यावर येत आहेत. साडेबारा वाजता पुन्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत याच व्यासपीठावर या लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम होणार आहे. भला मोठा असा वॉटरप्रूफ आणि साऊंडप्रूफ तसेच पा पाण्याचे कुठलाही व्यत्यय येणार नाही. पाऊस जरी आला तरी अशा पद्धतीचा मंडप या ठिकाणी उभा करण्यात आला आहे. या ठिकाणी एल ई डी वॉल असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या जाहिरातबाजी असेल, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या छबी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लावण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून खूप मोठं मार्केटिंग करून विधानसभा निवडणूक जिंकण्याचा खूप मोठा असा इरादा या भाजप सरकार आणि महायुती सरकारकडून केला जात आहे. आजचा हा सोहळा न भूतो आणि न भविष्यती असा होईल. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की येत्या दोन ते तीन दिवसात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजितदादा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Solapur साठी कोणत्या घोषणा करणार आहेत आणि Solapur च्या पदरामध्ये कोणतं दान देऊन मतांचा जोगवा मागणार आहेत याकडे Solapur शहर आणि जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान आपण पहा की हा सोहळा किती मोठा होत आहे. Solapur च्या विमानतळापासून होम मैदानापर्यंत प्रत्येक रस्त्या रस्त्यावरती महायुती सरकारच्या तिन्ही पक्षांचे झेंडे लावण्यात आले आहेत. अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठमोठे डिजिटल फ्लेक्स लावले आहेत. होम मैदानावर देखील खूप मोठा खर्च करून चाळीस हजार खुर्च्या, भला मोठा रॅम्प, साईडनी पडदे, महिलांचं एक एक्झिबिशन, या ठिकाणी महिलांना जेवण्याची तसेच ने आणण्याची सोय करण्यात आली आहे. आणि मुख्यमंत्री तसेच दोनही उपमुख्यमंत्र्यांसाठी या ठिकाणी तीन अशा स्पेशल व्हॅनिटी कार देखील आल्या आहेत. त्यामुळे आजचा हा सोहळा नक्कीच Solapur करांना आणि अख्ख्या Maharashtra ला काय देऊन जातोय हे पाहणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी येस न्यूज मराठीच्या फेसबुक पेजवरून आणि यूट्यूब चॅनलवरून हा सोहळा लाईव्ह अवश्य पाहावा.
किती एक मिनिट झाला पाहिजे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.